तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Varnish Vlogs या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही आलेलो आहे खोपोलीमध्ये Panchayatan mandir पाहायला. तर बघू शकता सुंदर असं दृश्य. हे आपले सद्गुरू साईनाथ महाराज, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. तर साईबाबांचं दर्शन घेऊन आत्ता आम्ही आलेलो आहे मयुरेश्वर गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरयाची मूर्ती तुम्ही बघू शकता. जबरदस्त सर्वांची मंदिरात चाललेली आहे फोटोशूट. आणि गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यावर तिसरं संकट मोचक हनुमान म्हणजे बजरंग बली पवनपुत्र हनुमान की जय. पवनपुत्र हनुमान म्हणजे बजरंग बलीचं सुंदर असं तिसरं मंदिर. त्याचं दर्शन झाल्यावर आम्ही आलेलो आहे नडाळेश्वर म्हणजे हर हर महादेव भोलेनाथ शंकरा शंभू नारायणा. तर भोलेनाथांचं आमचं दर्शन व्यवस्थित झालं. हे चौथं मंदिर सुंदर मंदिर. आणि हा बिट्टू बघा, बिट्टू म्हणजे स्वर्णव प्रकाश पाटील, छोटासा सुवर्ण आणि सुंदर अशी पिंडी शंकराची. तर व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. आणि नंदी महाराजांसोबत बिट्टू आमचा भरपूर खेळत आहे, खुश आहे, भरपूर मजा करत आहे, त्याला आनंदसुद्धा भरपूर होत आहे. आणि पाचवं मंदिर म्हणजे नडालेश्वर मंदिरचं आमचं झालं दर्शन व्यवस्थित. आणि पाचव्या मंदिराजवळ आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे श्री भवानी माता मंदिर. जय भवानी जय शिवाजी. तर भवानी माताचं मंदिर करताना आपला राजा नाना, हा मोनिश मोकल आणि हा नील मोकल आणि बायको आणि बाबू आणि सना आणि घंटा वाजवत आहे बजरंग बलीचा एक उरलेला वानर. आणि भवानी मातेचं दर्शन आम्ही व्यवस्थित केलेलं आहे. हनुमान चालीसा बजरंग बलीच्या मंदिरासोबत आम्ही वाचलेले आहे, मी आणि पवनने. वाचून झाल्यावर भवानी मातेचं दर्शन व्यवस्थित केलं. आता आम्ही बाहेर येऊन सगळीकडे फिरणार आणि तुम्हाला Panchayatan mandirचा आनंद दाखवणार. सुंदर असं दृश्य, सुंदर असं हे टुरिस्ट प्लॉट आहे. इथे तुम्ही निशुल्क म्हणजे फ्रीमध्ये तुम्ही येऊ शकता. कुठल्याही प्रकारची तुम्हाला फीस, पैसे खर्च करायची गरज नाही मंदिरात प्रवेश करताना. फक्त तुमचे पैसे जातील तर ट्रॅव्हलिंगचे. आणि ही मामी आणि तो प्रकाश मामा. आता तुम्ही मंदिराचे फोटो जे मूर्तीस बघा.
तर मित्रांनो, आम्ही रात्रीच्या वेळी आलेलो आहे आणि खूप सुंदर दृश्य बघू शकता तुम्ही. पाच मंदिर म्हणजे Panchayatan mandir भरपूर सुंदर. सगळे इथे खुश आहे, आनंदात आहे आणि एकदम शांतीचं प्रतीक आहे. एकदम शांतता आहे, व्यवस्थित आहे. आणि फोटोशूट तुम्ही बघू शकता, प्रकाश मामा फोटोशूट काढताना आपला प्रज्ञेश गोपीनाथ पाटील उर्फ बाबू आणि स्वर्णव सुद्धा खुश आहे, भरपूर आनंदात आहे. आता सुधीर मामा आणि दिलीप मामाने आपल्या व्हिडिओमध्ये दोन शब्द म्हटले, आता प्रकाश मामा
बोला मामा. हाय गाईज.
हाय, तर आज आम्ही आता इथे नडालच्या इथे आलोय.
दोन शब्द म्हणतील.
तर इथे मंदिर, मामा कसं वाटतंय तुला इथे येऊन?
एकदम खूप छान आणि एकदम शांततेचं ठिकाण आहे, कारण जय म्हात्रे देवस्थानच्या प्रतीने इथे पंच देवस्थान म्हणून इथे पाच मंदिर आहेत आणि त्या पाच मंदिराचं एवढं लोकेशन एवढं शांततेने चांगलं केलेलं आहे ना की तुम्ही जरूर या, भेटा आणि मन शांत करा.
खूप इथे शांतते.
तर मामाने खूप सुंदर असे दोन शब्द म्हटलेले आहे. आणि आपले गोपीनाथ मामा आणि अक्का उर्फ उलवे. आणि बघू शकता फोटोशूट एकदम व्यवस्थित चाललेले आहे. इथे सर्व लेडीज मंडळांची फोटो इथे संपत नाही, अल्बम सर्वांचे भरलेले आहे. तर सर्व खुश आहे, शांततेचं प्रतीक आहे आणि रात्रीची वेळ आहे, एकदम सुंदर असं वातावरण आहे. तर सगळे फोटोशूट काढत आहे. आपला पिट्या बघा, केस आपले वरफत आहे, कारण की फोटो भरपूर काढला काढायचे आहे त्याला. आणि सगळ्यांचे फोटो आपले काढलेले आहे, सर्वांचे फोन फोटोमध्ये भरलेले आहे. आणि आपला बाबू मोनीश आणि या स्वर्णव बघू शकता एकदम भरपूरच खुश आहे. आणि आपला हा मामा आणि मामा ती आपली सुधा अक्का आणि आपला हा राजा काका आणि आपला छोटा मामा लाईट मंदिराची विझवलेली आहे, म्हणजे मंदिर बंद करायची वेळ झालेली आहे. तरी पण मंदिर बंद, लाईट जावो काय जावो, मोबाईलमध्ये फ्लॅश आहे, थोडासा इथे उजेड आहे, एक सेल्फी तर बनती है भाई. तर सेल्फी वगैरे सगळे काढत आहे. आणि आता इथे आम्ही आलेलो आहे जायला आणि सुंदर असं गार्डन, हा खंबा तुम्ही बघू शकता मोठा. मला तर इथे वाटते की इथे तिरंगाच आपला फडकत असेल आपला, आणि ते वंदे मातरमसाठी आपला तिरंगासाठी ते लावलेलं असेल. तर बघू शकता सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. दोन हजार सतराला हे मंदिर बांधायची, अ, कामगिरी चालू केलेली. लॉकडाऊनमुळे दोन वर्ष हे मंदिरचं काम थांबलेलं आणि एकवीस बावीसच्या दरम्यान हे मंदिर आपलं व्यवस्थित कंप्लीट झालं. तर राजानाना काय बनतात दोन शब्द तुम्ही अगोदर ऐका.
विचारा काय प्रश्न.
कसं वाटलं तुम्हाला नडालमध्ये?
अ, नरालमध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो आणि खूपच छान इथला वातावरण आणि एक म्हणजे मन असं मोकळा वाटते इथे आल्यानंतर. जी पाच मंदिरं आम्ही सांगून फक्त ऐकली होती, पण आज पहिल्यांदाच जे जेव्हा आम्ही बघितली तेव्हा त्या पाच मंदिरांचा वैशिष्ट्य म्हणजे प्रथम अ, गणपतीचं मंदिर, नंतर महालक्ष्मीचं मंदिर, नंतर संकटमोचन बजरंगबलीचा मंदिर, साईबाबांचं मंदिर आणि नडालेश्वर म्हणजे एक शिवलिंग आहे, त्यातलं एक शंकराचं स्थान म्हणून एक त्यांचं मंदिर आहे. असे पाच मंदिर आहेत. पाचही मंदिराचा वातावरण एवढा सुंदर वाटते की आतमध्ये जो आपण जातो तेव्हा परिसर एवढा भारी वाटते की खूपच छान असं वाटते. त्याच्यात आणि एक दर्शन घडल्यासारखं वाटते आणि मनाला एक खूप मोठी शांती लागल्यासारखं वाटतं. एवढंच सांगावं असं वाटतं की आज खालापूर तालुक्यात आपण आलेलो आहोत आणि आज तिथे आम्ही दर्शनासाठी सर्व कुटुंब आणि सर्व फॅमिलीसह इथे आलेलो आहोत. खूपच छान आणि खूपच छान.
तर राजा काकाने सुद्धा सुंदर असे दोन शब्द आपल्याला म्हटले. आणि प्रकाश काका आणि आपला आहे तो म्हणजे स्वयं आणि मामी आणि सना आणि राजा काका. चला सर्व लोक बाय करत आहे. आता झालेली आहे आमची निघायची वेळ आणि व्हिडिओला समाप्ती. आणि या आपली गाडी पवनच्या गाडीसोबत आपली गाडी बुलेट ती म्हणजे दोन हजार सतराची मॉडेल, पवनची नवीन गाडी. व्हिडिओ तर तुम्ही पवनच्या गाडीचा बघितला असेल. तर आता ज- निघायची वेळ झालेली आहे आणि आपला ॲक्टिवावर चाललेला आहे तो म्हणजे आपला मामा स्वयं आणि मामी. तर आपला हा आपला मामा गोपीनाथ मामा. व्हिडिओला समाप्ती आता होत आहे. सर्व लोक बाय म्हणत आहे. आपली सना आणि ही आपली प्रणू आणि आपला बाबू गाडी चालवणार आणि हा बसलेला आहे तो म्हणजे स्वर्ण. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.